तर मंडळी, ह्या माझ्या मोठ्या ननंदबाई आहेत.
अहो पन्नास रुपये द्या, साठ रुपये लय महाग झाले.
माझी लेक लय दिवसातून दिसली मला.
हा का, लेकीला देता आणि जावायला नाही द्यायचे.
हे असली ना मग परत निघले ना मग परत जाऊ.
अरे ते सगळं आहे तुमचं जायचं बियचं, पण आमच्या भाकरी तुकड्याचं काय आहे?
परत जा. हम्म. हा एकदम मस्त झालाय आणि नजारे तर एक नंबर येतं. नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता वाजले साडे अकरा. तर चुलत भाच्याचं लग्न आहे माझ्या. तर फौजी साहेब आणि मी निघलो आता लग्नाला. तर वातावरण वातावरण पण खूप खराब आहे, थोडं थोडंसं झिमझिम येते. तरी मोठी गाडी चालवली त्याच्यामुळे काय नाही. तर तुम्ही पण चला माझ्याबरोबर. तर आपण आहे ना एक मंदिर आहे तिथं, तर त्या मंदिरामध्ये सुद्धा जाणार आहे. तर चला. तुमच्याशी बोलता नाही ना मला चष्मा काढूनच बोलावं लागत, नाही तर मग चष्म्याच्या काच आहेत ना खूप चमकत आहेत. तर मधून आहे ना माझी ननंदबाई, चुलत जाऊबाई आणि यांचे मोठे भाऊ, तर त्यांना पण जाता जाता घ्यायचंय लग्नाला जायला. तर ते मध्ये रोडमध्ये थांबलेत आता. <laughs> खूप लेट.
बरं आहे, लेट पण थेट.
हा हो का.
केळी कशी हो मावशी? अहो पन्नास रुपये द्या, साठ रुपये लय महाग झाले.
माझी लेक लय दिवसातून दिसली मला.
हा का, लेकीला देता आणि जावायला नाही द्यायचे. एक डझन घ्या.
तर मी या मावशींकडं नेहमी भाजीला घ्यायला येत असते ना, तर मावशी आहे ना फौजी साहेबांना चिडवत होत्या. तर सकाळी कामाची इतकी गडबड ना, म्हणजे लग्नाला जायचं होतं ना, तर म्हणलं काम उरकते की नाही, मुलांना स्वयंपाक पण करून ठेवायचा. तर काही गडबडीमध्ये नाश्ता पण नाही केला मी. आणि सगळं आवरल्यानंतर निघायच्या वेळेस म्हणलं थोडंसं खाते काहीतरी. तर फौजी साहेब म्हणले आता वेळ नाही खायला सुद्धा, मी तुला रोडने काहीतरी खाऊ घालतो चल. मग आता त्यांनी केळी घेतली, म्हणले केळी खा आता आणि काहीतरी अजून घेतो. तर मी केळी खाते आता, खूप भूक लागली. तर कामाच्या नादामध्ये ना असं म्हणजे आठवण पण येत नाही की मला भूक लागली किंवा मी काही खाल्लं नाही. तर असं थोडंसं आता रोडने निघलोत ना, असं असं वाटायला लागले की आता भूक लागली. फौजी साहेबांनी केळी घेतली, आता मी केळी खाते. तर आता इथं फौजी साहेब गेले एटीएम मध्ये पैसे काढायला. तर माझ्या चुलत नंदेच्या मुलाचं लग्न आहे ना, तर चुलत नंदेला पाची पोशाखाचा आहेर करत असतात. पाची पोशाखाचा आहेर म्हणजे कपड्याचा आहेर करतात. तर फौजी साहेबांनी मी असं ठरवलं की आपण कोरडा आहेर करायचा. कोरडा आहेर म्हणजे पैशाचा आहेर करायचा. तर सगळेच कपडे आणतात ना आहेराला, तर ते कोणाकोणाचे शिवणार आहेत ते तसेच पडतात. त्यामुळे फौजी साहेब म्हणले आपण कोरडा आहेर करू पैशाचा, म्हणजे त्यांना जे हवं ते नंतर ते घेऊ शकतात. तर तिथून पुढे निघाल्यानंतर आमच्या गावाच्याच जवळ रोडला चासमध्ये माझे मोठे भाई म्हणजे यांचे मोठे भाऊ आणि माझी मोठी चुलत जाऊबाई इथं थांबले होते रोडला. त्यांना पण यायचं होतं लग्नाला. आणि पुढं ननंदबाई पण होत्या, तर त्यांना तिघांना पण घेतलं आम्ही आणि निघलो.
तर आम्ही चाललो सगळे आता लग्नाला.
हा.
हम्म, हे चष्मा लय चमकतोय.
माझ्याकडे
<laughs> आता बघा मध्ये बसलेली माझी चुलत जाऊबाई आहे आणि कडेला नथ घातलेली ना ते माझ्या सख्या नणंदबाई आहेत मोठ्या. आणि पाठीमागं जे बसलेत ना यांचे सख्खे मोठे भाऊ येत म्हणजे मधले. तर हे सगळे चौघं भाऊ आहेत आणि दोन बहिणी असे सहा जण येतं. तर आपले फौजी साहेब आहेत ना सगळ्यात शेवटचे सहा नंबरचे येतं.
त्या नाही का काय म्हणते ते करू राहिले.
आता जर गाडी भरली असली ना मग परत निघली ना मग परत जाऊ.
अरे
हा परत जा.
हम्म.
ते सगळं आहे तुमचं जायचं बियचं, पण आमच्या भाकरी तुकड्याचं काय आहे?
हा
भात शिजून खायचा भात.
भात शिजून खायचा.
हा सोपं.
मग काय दोन दिवस जायचंय.
नाही तर हॉटेल जिंदाबाद.
अरे तेव्हा ज्या दिवशी जायचं त्या दिवशी सकाळच्या पैसा करून ठेवणार.
जिंदाबाद ठेवणार आहे. हा बरोबर.
हा, दोन चार जीएस लाटून ठेवायच्या रातच्या खात.
जास्त लाडून हा दोन टायमाचं करून ठेवायचं.
नाही तर मला लाटाय बोलव, दोन दिवसाच्या करून ठेवू, काय नाही होत, खातेत मग.
बरोबर बरोबर.
लय लांब गणपती येऊ तिकडे गेलो का इतका पाऊस ते चाक बुज पाण्यात.
ते गणपतीपुळ्याला असं
गणपतीपुळे.
हा गणपती पुळे
कोकण कोकण.
हा.
नाही माहिती.
तर मंडळी तुम्ही बघू शकता मोसम तर एकदम मस्त झालाय आणि नजारे तर एक नंबर येतं. तर हे काय जास्त लांब नाहीये, आमच्या गावाच्या जवळच आहे. आणि इकडे धनगर लोक जास्त आहेत ना, तर तुम्ही बघू शकता बकऱ्या चारायला येतात ते. एकदम हिरवगार मस्त असा नजारा आहे, असं वाटतं पाहतच राहावा. आणि हे पवनचक्क्या ज्या दिसतात ना, तर आमच्या गावाच्या वरूनच हे पवनचक्कीचा डोंगर आहे, महादेवांचा डोंगर किंवा कवड्याचा डोंगर म्हणतात याला. तर जिथं पवनचक्क्या लागलेल्या आहेत ना तिथंच जायचंय आपल्याला. तर तुम्ही बघू शकता डोंगराच्या कडेला असं मस्त एक घर दिसतंय. असं पाहिलं ना असं वाटतं सगळं सोडून मस्त गावाकडे असं नेचरच्या सानिध्यात राहायला यावा, पण मुलांच्या शिक्षणामुळं ना इकडं राहावं लागतं. तर बघा आता जिथं पवनचक्के दिसत होते ना त्याच डोंगराला लागलो तर आपण आता घाट चढून वरती येतोय. तर हे बघा पवनचक्क्या कसं दिसतंय. आता इथे एक मावशी गाई घेऊन दिसल्या, तर तुम्ही बघू शकता किती नेचरच्या मस्त सानिध्यात राहतात त्या. असं खूप छान वाटतं पाहिल्यावर. तर पाऊस झालाय ना तर ठिकठिकाणी असं म्हणजे तळ्यांच्यात पाणी साचले आणि सगळीकडे असं हिरवा गालीचा आथरल्यासारखं वाटतं, हिरवं हिरवंगार एकदम मस्त. तर आमच्या गावाच्या वरल्याकडूनच हा डोंगर आहे. इतक्या पवनचक्क्या आहेत ना, आणि महादेवांचं मंदिर आहे इथं. तर लोक दर सोमवारी एकादशीला असं महादेवांना येत असतात. तर पलीकडलं गावं पण दिसतात, तुम्ही बघू शकता वरती आल्यावर. आणि जनावरं चारायला सुद्धा इथं लोक येतात. आणि म्हणजे डोंगरावरती सुद्धा गोशाळा आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते. गोशाळा पण असं खूप सारे जनावरं येतं, तर ते असे डोंगराला म्हणजे सोडून देतात चारायला. आणि किती भारी वाटते तुम्ही बघू शकता. तर मला नेचर इतकं आवडतं ना, तर फौजी साहेबांना माहिती, त्यामुळे फौजी साहेबांनी गाडी थांबवली आणि आम्ही थोडा वेळ उतारलो मग. तर एक दोन फोटो घेतले आम्ही. आणि तुम्ही बघू शकता जनावरं इकडं पण चरत आहेत.
आणि डोंगरावरती गोशाळा बनवलेली तुम्ही बघू शकता. इतके जनावर आहेत ना इथं, तर त्यांना काय वळावं लागत नाही, काहीच नाही. ते लोक म्हणजे सोडून देतात आणि ते जनावर दिवसभर चरत आहेत आणि संध्याकाळी पुन्हा इथं गोशाळेमध्ये येतात. आणि प्युअर शेणखताचा किती मोठा ढिगारा लागला तुम्ही बघू शकता. तर लोक इथून विकत खत पण घेऊन जातात. तर बघा आता आपण पोहोचलोच मंदिराजवळ. तर इथं पवनचक्की आहे आणि पवनचक्कीजवळच इथं मंदिर आहे. तर सोमवारी तर गर्दी असतेच इथं, पण आधीमध्ये सुद्धा लोक दर्शनासाठी येत राहतात. आणि पावसाळ्यामध्ये थंडीमध्ये तर खूप भारी वाटतं. तर तुम्ही बघू शकता आसपासचे सगळे गावं दिसतात इथून आणि सगळीकडे मस्त असं हिरवंगार असतं.
त्या गोठ्या भरल्या का?
गोठ्यावरलेच आहेत काय गोशाळेतले?
हा हा.
अच्छा बघा.
मग ते सगळ्या गोशाळा भरल्या गावरान.
तर गावाच्या वरलाकडूनच इथं हा खूप मोठा डोंगर आहे आणि त्याच्यावरती महादेवांचं मंदिर आहे ना. तर आम्ही लहान होतो ना, तर असं एकादशीला शिवरात्रीला असं इथं या मंदिरात आहे ना पायी पायी यायचो इतक्या लांब. गावापासून आहे ना हे डोंगरावरचं मंदिर आहे ना साधारण आठ नऊ किलोमीटर असन. तर आम्ही पायी यायचो आणि पायी जायचो. पहिलं तर काही इथं रोड वगैरे काहीच नव्हता, पायी वाट होती फक्त. आता जरी रोड झालेत पवनचक्क्यांच्यामुळं. तर डोंगरावर काय मिळतं काय नाही मिळत मला काही माहीत नव्हतं, कारण खूप दिवस झाले आलेलं इथं. त्यामुळं मी बिसलरी भरून पाणी आणलं होतं घरूनच आणि बेलाचे पानं पण आणले होते. तर फौजी साहेब ड्युटीला जातात ना, तिथं खूप मोठं बेलाचं झाड आहे. त्यांना म्हणलं येताना पानं पण घेऊन या बेलाचे, कारण मला माहीत होतं ना लग्नाला जायचं आहे आणि मंदिर जवळच आहे तिथं. तर म्हणलं आपण दर्शन करून पण येऊ येताना. तर लग्न लागल्यानंतर म्हणलं आपण येताना दर्शन करू, पण नंतर असं कळलं की लग्न उशिरा लागणार आहे. त्यामुळं मग आम्ही म्हणलं की दर्शन घेऊ आणि मग लग्नाला जाऊ आपण, कारण लवकरच निघलो होतो ना आम्ही, आम्हाला माहितीच नव्हतं उशिरा लग्न आहे. तर तुम्ही बघू शकता बेलाचे पानं मी सांगितले माझ्या जाऊबाईला आणि नंदेला असं तोडायला. तर तशाच फांद्या आणल्या होत्या फौजी साहेबांनी सकाळ सकाळ ना ते ड्युटीवरून आल्यानंतर. तर मग असंच पिशवीमध्ये घालून मी घेऊन आले होते, कारण कामाची ना खूप गडबड होती सकाळी. तर माझ्या जाऊबाईला आणि नंदेला माहितीच नव्हतं की बेलाचं पान नेमकं महादेवांना कसं वाहतात आणि तीनच पत्त्याचं पान असावं, चार नसावं किंवा पाच पण नसावं. तर मग मी त्यांना सांगितलं पानं कसे असावेत, तुटलेले नसावेत, त्यांना मी व्यवस्थित सांगत होते. तर मी येताना ना बेलाची पानं, पाणी, भस्म, त्यानंतर धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल सगळं घेऊन आले होते येतानाच. महादेवांना कापराची आरती पण आवडती, तर कापूरसुद्धा घेतला होता मी. एवढी गडबड होती ना माझ्या मागं कामाची सकाळी, तरी पण मी हे सामान पटपट पिश एका पिशवीमध्ये घातलं आणि घेऊन आलते.
तर आम्ही तिघींनी मस्त अशी पूजा केली, आरती झाली, आरती सगळ्यांना पण दिली मी आणि त्यांना सांगितलं पण पूजा कशी करायची असते महादेवांची. आणि त्यानंतर मग फौजी साहेब म्हणले मी जरा चंदन लावतो. मग त्यांनी असं चंदन उगाळलं, चंदन महादेवांना पण लावलं आणि त्यांनी पण लावलं. तर आमच्या इथलं तुम्ही बघू शकता असं मंदिर आहे महादेवांचं. सगळ्यांचं दर्शन झालं आणि बाहेर आलो आम्ही. तर मंडळी ह्या माझ्या मोठ्या नणंदबाई आहेत आणि ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत.
हा, पाहिजे कोणी एकदा असं म्हणजे करा यार.
<laughs> तर ह्या माझ्या मोठ्या चुलत जाऊबाई आहेत आणि ह्या मोठ्या नणंदबाई आहेत. आणि अजून एक मला नणंदबाई छोट्या, तर त्या नाही आल्या आणि यांचे मोठे भाऊ गाडीमध्ये बसलेले आहेत. तर आता आमचं दर्शन झालंय छान, आता आम्ही निघतोय लग्नाला. तर लग्न उशिरा होतं त्यामुळे म्हणलं चला आपण दर्शन घेऊन जाऊ इथून. म्हणजे आमच्या गावच्या वरच असं हे मंदिर आहे, छान आहे महादेवांचं. तर दर्शन झालंय आमचं, आम्ही निघतो आता, चला. तर तुम्ही बघू शकता या डोंगरावरती आलं ना तर आसपासचे सगळे गावं दिसतात आणि इथं तुम्ही बघू शकता इथं आमचं गाव आहे. तर असं एकदम डोंगरांच्या मध्ये आमचं गाव आहे, त्याच्यामुळे आमच्या गावाला भोहरे पठार असं म्हणतात. भोहरे म्हणजे खोल आणि पठार म्हणजे उंच, असं भोहरे आणि पठारमध्ये असं आमचं गाव आहे. तर खूप भारी आहे आमचं गाव पण बरं का. आणि पवनचक्की इथं अशा तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय. तर आमचं दर्शन झालं आणि मध्ये मध्ये असं आम्हाला थोडंसं छान वाटलं की आम्ही असं थांबत होतो. तर लग्नाला टाईम होता ना, तर म्हणलं तिथं जाऊन तरी काय करायचं इतक्या लवकर. तर आम्ही इथं थांबलो, फोटो वगैरे घेतले थोडे आणि त्यानंतर निघलो मग पुढं. तर आमचा ना इतका मोठा गोतावळा आहे ना, तर सगळ्यांचे लग्न झालेले आहेत, फक्त एवढाच चुलत भाचा माझा एकटाच राहिला होता शेवटचा. तर त्याचं पण आज लग्न आहे. तर ही माझी मैत्रीण आहे आणि माझी क्लासमेट पण आहे आणि माझी भाची पण लागते. तर ही पण भेटली मला लग्नामध्ये. तर आमची गाठभेट झाली आता आणि मुंबईला पोलीसमध्ये, तर ती पण आता इथून निघणार आहे. तर आम्ही निघतो आता घरी. चला
चल येऊ का ग?
<laughs> चल येते तो. तर असं आहे ना, लग्न कार्यात गेलं ना तर गाठीभेटी होतात.
तर मंडळी, लग्न लागलं, जेवण केलं आणि आम्ही निघलो आता घराकडं. तर आता पाऊस पण थोडा थोडा चालू झालाय. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.